बोला सद्गुरू श्री गजानन महाराज की. ओके.
ओके.
नमस्कार मित्रांनो, meKrushnaWankhede तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भाई यावेळेस आपल्या व्हिडिओमध्ये बराच गॅप आलेला आहे, मला माहीत आहे, पण काय करता आपलं तुम्हाला माहीत आहे, जर फायनल इयरचे स्टुडंट असाल तुम्ही तर तुम्हाला छंदाला वेळ द्यायला टाईम कमी भेटतो, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही टाईम मिळाला नाही, पण आज वेळ भेटली आहे आणि तो चान्स मी गमावणार नाही आहे. तर आज तुम्ही आता थंबनेल तर पाहिला की आम्ही कुठे चाललो. आम्ही 7-8 जण मिळून, मागे आहेत आमचे मित्र, 7-8 जण मिळून सगळेजण चाललो आहे शेगावला. तर शेगावचे जो ट्रिपचा जो डिटेल पूर्ण व्हिडिओ आहे याच्यात सगळं दिलं जाईल की कसं चाललो, काय चाललो, कुठे काय तिकीट आहेत, नंतर अजून बऱ्याच मजा करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्यासोबत आहे विशाल आणि बाकीची पण मंडळीसुद्धा आहे, तर ती तुम्हाला मागे भेट करून देतो. तर चला, विशालची तर ओळख झालीच, आता सोबत आपल्या आहे श्री आणि दुसरा आहे सोमनाथ. तर सोमनाथ जे आजच्या पूर्ण ट्रिपचा स्पॉन्सर आहे, चहा नाश्ता पूर्ण ट्रिपचा खर्च सगळा सोमनाथ उचलणार आहे. तर भाई आता आपला मी तुम्हाला 2 मेंबरची भेट करून दिली, नंतर हे तिसरा आणि चौथा अण्णा आणि आपला नितीन. नितीन तर ओळखता तुम्ही, अण्णा आपल्या ब्लॉगमध्ये नवीन आहे. तर आता वाजले 10ला 10 कमी आहे आणि आम्ही पोहोचलोय पूर्ण्यात. तेव्हा गडबड होती म्हणून काय शूट करता नाही आलं, पण आम्ही कंधारून तरी 6:30 7 वाजता निघालो आणि आता वाजले 9, 9:30 झाले आणि आम्ही पोहोचलो आता पूर्ण्यात. इथे जंक्शन, इथे गाडी थोडा वेळ थांबणार आहे. इथून डायरेक्ट अकोला, मग अकोल्याहून आम्ही गाडी चेंज करून शेगाव. तर जसं प्रवास पुढे जात जाईल तसं तसं मी शूट करेल, जसा चान्स भेटला तसा, कारण कुठे कुठे ना खूप गर्दी असते, तुम्हाला माहिती आहे ट्रेनमध्ये खूप गर्दी राहते, त्याच्यामुळे शूट करता नाही येत. तर चला भेटूया पुढे, अजून 2 मेंबर बाकी, त्यांची भेट तुम्हाला मी ट्रेनमध्ये करून देतो.
तर हे आमचा सातवा मेंबर चैतन्य. ही आमची जागा आहे ट्रेनमध्ये, आमच्यासोबत विशाल आहे. आणि हे आमच्या ट्रिपचे स्पॉन्सर वैभव भैया वाघमारे, बुलेटचे मालक. अण्णा, ट्रिपसाठी किती एक्सायटेड आहे तू? खूप. कधी गेला होता का याच्या आधी?
शेगावला का?
हा, तू रे गेला?
नाही रे. हे जाऊन दर्शन लगेच आलाय.
हे गेला होता, त्याला दर्शन नव्हतं भेटलं. श्री
मी जाऊन आलो भरपूर वेळेस.
जाऊन आलाय,
पहिल्यांदा चाललो.
पहिल्यांदा झाला. एक्सायटेड आहे का मग? विशाल भाई एकदा जाऊन आलाय.
मी एकदा जाऊन आलोय. हो, खूप एक्साइटेड हा.
हा. भाई, आमचा प्रवास चालू झालाय. आता जस्ट तुम्हाला पूर्ण गेलं, नंतर आता वसमत गेलं, आता येणार हिंगोली. तर हिंगोलीची अनबान शान विशाल भाऊ जाधवनी हिंगोलीत आमच्यासाठी
समोसे रे.
समोसे नाश्ता ठेवलाय. तर thank you विशाल भाऊ.
अरे आमचे शिवम लोमटे नाही येणार आता.
वाशिम बी येणार आहे, पण आता यांना हिंगोली समोसे खाल्ल्यावर यायला भूक नाही लागणार वाशिममध्ये, त्यामुळे मी काय बोलवलं नाही. बरोबर आहे.
डायरेक्ट लोक कचोरी काहीतरी पाहिजे.
समोर अमनवाडी जर भेटली चांगली तर तिथली चांगली असती तर तिथे चांगली असल्यावर. तर चला मित्रांनो, अजून पुढे भेटू हिंगोलीत.
इकडे इकडे बुलढाण्याचे अनमान शान देशपांडे म्हणत
तर भाई, अतिशय एक दुखद घटना घडलेली आहे.
पुढे यार तू काय
तुम्हाला म्हटलं होतं हिंगोली आल्यावर काहीतरी ट्रीट आहे. हिंगोलीत आलं पण एका पोरानं गेम दिला आम्हाला. समोसे काय आले नाही बाबा. हिंगोली आलं पण समोसे काय आले नाही.
मी प्रयत्न केले पण आमच्या कार्यकर्त्यांना धोका दिला, म्हणजे त्याला काम पडलं म्हणून तेव्हा आलं नाही ते. जाताना खाऊ, तिथं काय नाही.
रात्रीचं का? रात्रीचं ला होते आपल्या. हे कोणता त्याचा स्पॉन्सर? समोसे का नाही आले सांग. हे नाही, समोसे सांग काऊन नाही आले.
काय माहिला
हे असे आहेत हिंगोलीचे. आता विदर्भातले दाखवतो तुम्हाला. जर गाडी अमनवाडीत थांबली तर कचोऱ्या घेईल.
वाशिमला पाहून काय भेटते, वाशिमला काय भेटते बघ ना आता वाशिमला.
गाडी अमनवाडीत थांबली तर नक्की कचोऱ्या आहे, जर नाही थांबली तर ठेंगा. वही आता आम्ही पोहोचलो अकोला जंक्शनला. आता वाजलाय 1:15. गाडी 15 मिनिटं आधी पोहोचली आणि आमची शेगावला जाणारी गाडी आहे 3 वाजता. त्यामुळे आता 2 घंटे आमच्याजवळ. तशी भूक तर लागलेली आहे इथे. आता बघू इथे एक स्टेशनवर नाही तर आसपास काय असलं चांगलं खायला तिथे जाऊ आणि पेटपूजा करू. हुशार घालून घे ते डोक्याला बांधून घे पुणे. चला, कसं दिसायला तुम्हीच सांगा.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
लाईक करा, फॉलो करा आणि सब।
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
वही 1.5 तास झाला आम्ही स्टेशनवर बसलेलो आणि आमची ट्रेन काय आली नाही. आणि जी ट्रेन आहे म्हणजे भुसावळवाली, ती झाली आहे 1.5 तास लेट. त्यामुळे सगळे तोंड पाडून बसलेले उन्हामुळं. एवढं ऊन आहे काय सांगू. आणि अकोला तर सर्वात जास्त तपते सध्या, नाही म्हणलं तरी 41 डिग्री सेल्सिअस आहेच. मोबाईल पाहिलं तर. <laughs> ए, तू कोणाचा आहे रे? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या विदर्भाच्या पंढरी. गजानन मित्रांनो, तर आम्हाला यायला थोडा उशीर झाला आणि बाकी सगळ्या गोष्टीला पण उशीर झाला. वरून ऊन एवढं तपत होतं तर आम्हाला भक्त हे निवास भेटायला सुद्धा टाइम लागला, सगळ्या गोष्टीला उशीर झाला. त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट करता नाही आला, फ्रेश वगैरे व्हायचं होतं. तर आताही मी थोडा पॉज घेणार आहे, कारण आधी दर्शन घेऊन यायचं आहे आणि मग मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देईन, जसं की इथे आल्यावर काय करायचं, स्टेशनहून इथपर्यंत कसं यायचं, सगळ्या सगळ्या गोष्टीची माहिती देईन. तर स्टे ट्यून. आता मित्रांनो, सकाळपासून आपलं काही जास्त बोलणं झालं नाही, कारण धावपळच तशी चालू होती. कारण इथं पोहोचा, मग लगेच रूम वगैरे आणि ऊन वगैरे वरून, आणि दर्शन महत्त्वाचं होतं आम्हाला, कारण सगळ्या गोष्टी करून तिथे पोहोचणं वगैरे रांगेत लागावं लागतं, सगळ्या गोष्टी आहे. त्यामुळे मला तुम्हाला जास्त बोलता नाही आलं. पण आता मी फ्री आहे, आता दर्शन पण झालं, रूमवर आलो आणि चेंजसुद्धा केलं आणि फ्रेशही झालो. तेवढा काही थकवा नाही आहे, कारण इथं शांतीच तेवढी भेटते. इथं आलो की एकदम पीस. आणि माझं तुम्हाला तेच सांगणं इथे, आता तुम्हाला सगळं सांगतो व्यवस्थित सुरुवातपासून. बघा, तुम्हाला जर इथे शेगावला यायचं असेल, हे बुलढाणा जिल्ह्यात आहे शेगाव, गजानन महाराजचं मंदिर, बऱ्याच जणांना माहिती आहे. पण इथे जर यायचं असेल सगळ्यात सोयीस्कर तर ट्रेननी या. आता आम्ही ट्रेननीच आलो, सगळ्यात स्वस्त आमची तर सगळ्यात बजेट ट्रिप आहे. तुम्ही ॲट the end तुम्हाला आमचं काय बजेट झालं ते तुम्हाला सांगेल, एकदम बजेट ट्रिप होते. तर ट्रेननं जर आला तुम्हाला पुरेल. नंतर ट्रेननी इथे पोहोचल्या पोहोचल्या तुम्हाला स्टेशन ते मंदिर हे 2 किलोमीटरच अंतर आहे, जास्त नाही. तर हे बघा, माझ्या मागे बसेस आहेत, ह्या संस्थेच्याच बस आहे आपल्या शेगाव संस्थानाच्या ट्रस्टच्या. तर ते स्वतः तुम्हाला तिथून स्टेशनपासून ते भक्तनिवासपर्यंत ते स्वतः पोहोचवतात. आणि जर तुम्ही तुमच्या प्रायव्हेट कारने येत असाल आणि लगेच दर्शन घेऊन जर तुमचा वापस जायचा प्लॅन नसेल तर मी तुम्हाला म्हणजे सजेस्ट करेल की एक दिवस इथे थांबा. आम्ही जिथे हो आता हे विसावा आहे, विसावाच आहे ना, आम्ही विसावा आता ही कमान विसावाच्या कमानजवळच बसलेलो आम्ही. अजून इथे असंच भक्तनिवासी, त्याचं नाव आनंद विहार आहे. आणि एक जे मंदिराजवळ आहे ते पण भक्तनिवास म्हणूनच आहे, जे की सगळ्यात जवळ आहे. पण तिथे फॅमिलीला राहायला देतात. आपल्यासारखे मुलं वगैरे आले तिथे त्यांना अलाव नाही, ते विसावला येतात. तर आम्ही सध्या विसावा आहो आणि आम्ही ज्या रूम घेतल्या त्या डॉर्मेटरी आहेत, म्हणजे आम्हाला पर बेडचे 60 रुपये. म्हणजे इथे बघा तुम्हाला संस्था फ्रीमध्ये पण आणते, त्याच्यानंतर जेवणसुद्धा फ्री. आज आम्हाला जेवणात आमरस होता, तुम्हाला टाकेल मी फोटो आता बोलता बोलताच, ते बघा. आणि ते प्रसादचं झाल्यानंतर लगेच म्हणजे मॅनेजमेंट तर विचारू नका हो, तुम्हाला कसल्याच गोष्टीची अडचण नसणार. जागोजागी इथे एवढे सेवेकरी आहेत, तुम्हाला काडी कचरा तर दिसणार नाही, एवढं सगळं साफसुथरं स्वच्छ. स्वच्छताच्या बाबतीत तर काही चॅलेंजेस नाही. तर तारीफ म्हणजे आहेच, तारीफ करण्यासारखं आहे. तुम्ही या एकदा इथे नक्की भेट द्या. आणि आता आम्ही जे आहो ते सध्या विसावत आहो, तुम्ही इथे सुद्धा येऊ शकता. तिकडे जे आहे तिकडे आम्ही बसलो नाही कारण तिथे खूप सारे म्हणजे रश होता, त्याच्यामुळे इकडे आलो, थोडंसं शांती येते आणि इथे फिरण्यातही खूप मजा येते. तर तुम्ही जर येत असाल फॅमिलीसोबत एक दिवस नक्की राहा इथे. आणि अजून इथे पाहण्यासारखं आनंदसागर चालू झालं का?
आनंदसागर म्हणजे सुरू आहे आता काम त्याचं.
हां, तर आनंदसागरसुद्धा आहे, पण त्याचं काम सध्या चालू आहे. आणि जरी ते नाही बघायचं, नागझरी म्हणून आहे इथे ते पण 2 किलोमीटर आहे ना, वॉटर पार्क आहे, माऊली वॉटर पार्क, जे की तुम्हाला उद्या या व्हिडिओमध्ये कंटिन्यूमध्ये पाहायला भेटेल.
वॉटर
तर चला आता आम्ही पण थकलो आहे. बाकीची जी राहिलेली माहिती आहे ती तुम्हाला मी उद्या, जर काही राहिलं असेल तर ती तुम्हाला उद्या व्हिडिओ सांगेल. तर तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, गुड नाईट, जय गजानन माऊली, शुभ सकाळ. तर शेगावमध्ये आज आहे आमचा दुसरा दिवस. तर जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आम्ही आहो विसावामध्ये, तर सध्या मी तिथे उभो हो. आत्ता जस्ट फ्रेश वगैरे झालो आम्ही सगळे. आणि सकाळचे किती वाजलेले? 8 वाजलेले. आम्हाला रूम खाली करायचे. त्याआधी मी तुम्हाला इथला परिसर आणि आमची रूम दोन्ही गोष्टी दाखवून देतो. तर इथं बघू शकता माझे मित्र बसलेले, श्रीपाद, वैभव आणि चैतन्य. जय गजानन. तर मी परिसर दाखवतो तुम्हाला. चला मी आता तुम्हाला आमच्या रूमकडे घेऊन जातो, जे की आम्हाला 14 नंबरची रूम भेटली होती काल आम्हा 8 जणांसाठी. ही ती रूम आहे.
हे आमचे बेड्स, इथून तिथपर्यंत सगळे आम्ही 8 जण होतो. आता हे असं बॅग वगैरे घेतल्या की लगेच मग बाहेर नाश्त्याचं आहे. हे भक्तनिवासमध्ये पण म्हणजे तुम्ही कुपन घ्या, तुम्हाला 7 रुपयामध्ये, 12 रुपयामध्ये, 15 रुपयामध्ये असे एवढ्या स्वस्तात मस्त इथे तुम्हाला उपहार, मराठीत उपहारच म्हणतात, नाश्ता करायला मिळेल. नंतर लगेच तिथे बस स्टँडसारखं स्टँड आहे, तिथे उभं राहायचं, तुम्हाला भक्तनिवासची बस येईल, ती घेऊन जाईल डायरेक्ट मंदिरात आणि मग तिथे दर्शन घ्यायचं. आणि नंतर मग त्याच्या पुढचा प्लॅन काहीतरी आमचा वेगळा आहे, मग ते बघायसाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज मी तुम्हाला मंदिरातसुद्धा घेऊन जाईल, मी कॅमेरा ऑन करेल, काय मला जे काही दाखवता येईल त्या परिसरातलं ते सुद्धा दाखवेल. तर चला, जसं की आत्ता बोललो तुम्हाला नाश्त्यासाठी इथे प्रसादालय आहे भक्तनिवासमध्येच विसावा. तर तिथे जी आहे ती लाईन लागली आहे, तिथे आमचे मित्र उभे आहेत, ते काउंटरवरून पहिले तिकीट घ्यायला लागते, नंतर आत जाऊन त्यानुसार ते देतात आपल्याला. माझ्यासोबत बसलेले माझे बाकीचे मित्र फ्रेश होऊन. माऊली जय गजानन. प्रसादालयाकडे जायचा रस्ता हा आहे. तर आपल्याला आता श्री सांगेल की काय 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 रेट आहे प्रत्येकाचे.
नाश्त्याला उपमा, इडली, साबुदाणा खिचडी, पोहे, चहा, कॉफी, दूध एवढं सगळं होतं तिथे.
हां, आणि काय काय प्राईस होती त्याची?
रेट जर पाहायला गेले तर उपमा 15 रुपयाला, साबुदाणा खिचडी 15 रुपयाला, पोहे 10 रुपयाला आणि इडली 30 रुपयाला आणि चहा, कॉफी, दूध तिन्ही 10-10 रुपयाला.
हां हां, ओके. तर भाई आता इथून निघण्याची वेळ झाली आहे आमची, पण त्याआधी मी आपल्या मित्रांना जे की इथे कधीच नव्हते आले, ही ट्रिपचा प्लॅन यांच्यामुळेच केला, कारण हे इथे म्हणजे हे 6वीत असताना ते 4थीत असताना आलो होतं, हे दोघं तर आलेच नव्हते, त्यामुळे इकडं आम्ही त्यांना ट्रिपला घेऊन आलो. नाही तर नेहरू नगर तिकडे तर म्हणजे हैदराबाद वगैरे जवळ तिकडे गेलो असतो, पण आम्ही आलो शेगावला. तर चला आपण यांच्याकडून यांची रिव्ह्यू घेऊया. तर विशाल, तुला कसं वाटतं आमच्या विदर्भाच्या पंढरीत येऊन?
सर्वात खास म्हणजे शेगावमध्ये मला म्हणजे स्वच्छता म्हणजे एक नंबर आहे इथं. म्हणजे कचरा वगैरे काही दिसणार नाही तुम्हाला, सगळं क्लीन क्लीन आणि क्लीन आहे.
साफसुथरं एकदम, स्वच्छतेच्या बाबतीत तर काही विशेष नाही इथे.
हां हां, म्हणजे जागोजागी असं कचरा कुंडी वगैरे आणि सेवक वगैरे स्वच्छता वगैरे करतात.
आणि लगेचच्या लगेच इथे 5-5 मिनिटाला जरी झाडू मारणारे बघितले तरी दिसतात.
हां.
तुला कसं वाटलं यशराज?
इथे मेन म्हणजे नाश्त्याची वगैरे सुविधा मंडळातर्फे ट्रस्टतर्फेच आहे, तर ती एकदम स्वस्तात आहे आणि एकदम क्वालिटीचे नाश्ता वगैरे आहे इथं.
क्वालिटीचा नाश्ता कसला होता तुपातला?
हो, एक नंबर नाश्ता होता.
वैभव, तुला कसं वाटलं आमच्या इकडे येऊन?
मस्त वाटलं एकदम. सगळ्यात जास्त इथं आवडलं म्हणजे काय तर इथले झाडं, इथलं वातावरण, ते एक आवडलं. जसं की आता इथे बघू शकताय झाडं ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे, लॉन आहे एकदम मस्त. संध्याकाळी आम्ही इथं बसलो होतो लॉनवरती, एकदम मस्त वाटलं.
कसलं करमत होतं?
हो, छान आहे.
चैतन्य, तू सांग, तुला कसं वाटलं इथे येऊन?
मस्त वाटलं येऊन, वातावरण एकदम शांत आहे. परत जागोजागी सेवेकरी आहेत, तुम्हाला काही जरी मदत लागली तरी मदत करतात. बस.
मित्रांनो, यांनी पण एकदम प्रॉपर रिव्ह्यू दिलेला आहे आपल्या संस्थेबद्दल. तर चला, माझं सुद्धा एक इथे म्हणणं आहे तुम्हाला की तुम्ही इथे शेगावला येत असाल, वन डे दर्शन असेल ठीक आहे, पण जर तुम्ही राहू शकत असाल इथे 2 दिवस किंवा 2 दिवस ॲटलिस्ट 2 दिवस जसं आम्ही राहिलो, तर नक्की या.
नक्की या.
तुमच्या डोक्यावर कितीही टेन्शन असलं तर इथे येऊन तुमचं मन शांत नाही झालं तर मला म्हणजे होईलच, 100% गॅरंटी आहे.
एकदम म्हणजे एकदम असं प्रसन्न प्रसन्न
कारण आम्हीच एवढं फुलून आहे इथे 2 दिवस झाले, एकदम शांती इथे, एकदम पीस. तर नक्की या एक वेळेस तिथे. तर चला आता दर्शन घेऊ मंदिरात जाऊन.
जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्त जना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असून देहातीत तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी. पुष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी. तव पद तीर्थे वाचविला जान रावतो भक्त भला. जानकी रामा चिंचवणे नासवोनी स्वरूपी आणणे. मुकिन चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योग बले काढून सहजी दाखविले. कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणूनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्व.